ब्रह्मपुरी तालुक्यातील काटली चक शिवारात ब्रह्मपुरी पोलिसांनी बुधवारी धाड टाकून 16 दुचाकी, 3 जिवंत कोंबडे आणि रोख 7,62,500 रुपये जप्त केलेत. 13 आरोपी पळून गेले तर तिघांना अटक केली. काटली चक शिवारात कोंबडे बाजार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. बुधवारी पोलिसांनी धाड टाकून 16 दुचाकी, 3 जिवंत कोंबडे, लोखंडी काथ्या आणि रोख 7,62,500 रुपये जप्त केले. 16 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. ही कारवाई ब्रह्मपुरी पोलिसांनी केली.
मौजा काटलीचक शिवारामध्ये कोंबड बाजार सुरू असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस स्टेशन ब्रह्मपुरी येथील स्टाफने सदर ठिकाणी जाऊन रेड केली असता सदर रेडमध्ये 3 जण घटनास्थळावर मिळाले आणि कोंबडे, कोंबड बाजारासाठी लागणारे साहित्य तसेच घटनास्थळावर 16 मोटरसायकल असा एकूण 7,65,500 रुपयाचा मुद्देमाल मिळाल्याने सदर मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आणि एकूण 16 आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.